वाल हे संपूर्ण वालाची शेती आहे. वर्णे काय बोलतात त्याला, वालच ना. नदीच्या बाजूने वालाच्या शेतीतून चाललोय. सगळी वालाची शेती आहे ही. आता वाल कुठे कुठे फुलायला लागलेत, त्याला मग शेंगा येणार वालाला. हे सगळं चवळी आहे. चवळी, चवळीला फुलं आलीत, शेंगा आल्या आहेत सगळ्यांना कालपर्यंत. सगळी चवळी आहे नदीपर्यंत. आणि हे मधी काय आहे?
मटकी. मटकी.
मटकी. हां,
आणि ते हे सांग,
हे ही मोहरी, ही पिवळी मोहरी आहे.
मोहरी. कट करून मुगाला दाखवू ह्या.
हे काय आहे?
ते आपलं नाही, ते आपलं नाही.
हां,
ही मटकी.
मटकी आहे.
पुरी असते.
हे संपूर्ण मटकी आहे त्या टोकापर्यंत मटकी. तिकडे वाल आहे. हां,
मुगावर जाऊया.
मूंग कुठे आहे?
तो
पलीकडे ना, ते नंतर घेऊया. आणि कुळीथ पलीकडे.
इकडनं यायचं नाही आपल्याला, इकडनंच असं वर जायचं.
कुठून?
इकडनं आपल्या उडीद बिडीत बघून.
चालेल ना, मग ते नंतर घेऊ.
चालेल तर पाय दोन.
नाही.
हा आपला कुळीत नाही.
हम्म.
चवळी कशी आली?
हम्म?
चवळी कशी आली? ही सगळी अशी.
हम्म.
आपल्याला तिथून नेट घ्यावा लागणार, तिथून असा त्या कोपऱ्यातून.
त्या कोपऱ्यातून असा
नाही नाही नाही, तिकडे नाही, त्या कोपऱ्यातून असं जाणार.
असा इथून तिकडेपर्यंत.
हां, इथून सरळ जाणार. नाही नाही, इकडे जाणार, इकडे.
अच्छा.
नदीच्या मेरेन काय नाही, नदीच्या मेरे घासून घ्यायचं. कळला विषय? तिकडं तिथे वर चढायला ठेवा नाही, तिथे शिडीला टाकायची. हा आपला कुळी हो, हा आपला कुळी असा
हा सर्व कुळीद आपला. हा कुठला कुळीद आहे?
हा खारा कोळी.
खारा कुळीद.
त्या कोपऱ्यापासून असा हा संपूर्ण
त्या संपूर्ण तिथपर्यंत कुळीद आहे आपला.
इमारत घर
सगळा कुळीदच आहे ना इकडून.
कोळी, खारा कोळी.
खारा कुळीद तो दाखवला तो खारा कुळीद आणि हा सावा कुळीद संपूर्ण. सध्यान बांधला नाही आणून.
थोडा लागतो रे, ह्याच्यावरून काय करणार.
हे संपूर्ण उडीद आहे.
आणि तिकडे पण आहे ना कुळीत?
हां हां, तो जाऊया.
तो पलीकडे. हां.
बावीस जाऊया.
हां.
ती त्या उडीद आपला आहे तो, त्या उडाच्या बाजूला फायची ती पण अर्धी आपली आहे.
हां.
ती ती
हां.
मग शेंगा पडल्या. उडीद होतो. त्या मुगापेक्षा आहे घावला उडीद आमचं चांगलं होतं. त्याचं कल्याण कल्याण कधी कल्याण हे खायला ते खायला.
केळडी येतात.
ना वांडर आहे गावाने.